महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल सर्वांनाच थक्क करणारे असे आले आहेत. त्या निकालांचे जो तो आपापल्या परीने विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. सर्वच राजकीय विश्लेषक त्यासोबतच पत्रकारही महायुतीला मिळालेल्या या महाविजयामागची कारणे शोधण्यात आपलं सर्वस्व पणाला लावत आहेत. कोणी यामागे लाडकी बहीण योजना असल्याचं म्हणतंय, तर कोणी अनधिकृतपणे केलेल्या पैसे वाटपाला याचे श्रेय देत आहे. तर महाविकास आघाडीतील घटक पक्ष ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत आहेत. यात मला दोन तीन गोष्टी समजल्या आहेत, ज्यात मराठा मतांचं विभाजन, ओबीसी मतांचं भाजपच्या बाजूने झालेलं ध्रुवीकरण आणि संघाची भूमिका ही तीन कारणं समोर येत आहेत. परंतु यावर फारसं कोणी बोलताना मात्र दिसत नाही. चला तर मग आपण या तीनही गोष्टी समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Lok Sabha निवडणुकीत महायुतीची जबरदस्त पिछेहाट झाली होती. राज्यात महायुतीला केवळ 15 जागा मिळाल्या होत्या, तर 33 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या. आघाडीतील घटक पक्ष काँग्रेसला 16.92%, शिवसेना ठाकरे गटाला 16.52% आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10.27% अशी 43.71% मतं महाविकास आघाडीला मिळाली होती. तर महायुतीतील भाजपला 26.18%, शिंदे गटाला 12.95% आणि अजित पवारांच्या गटाला 3.4% अशी 42.73% मतं मिळाली होती. या दोन्ही आघाड्यांच्या जागांचे अंतर कमी असले तरी मतांचे अंतर केवळ 1% इतकेच होते. पण विधानसभा निवडणुकीत हे चित्र पूर्णपणे पालटलेलं दिसलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला एकूण 48.16% मतं मिळाली होती. यात भाजपला 16.77%, शिवसेना शिंदे गटाला 12.38% तर अजित पवार यांच्या गटाला 9% इतकी मतं मिळाली आहेत. याचा अर्थ असा की महायुतीतील वाढलेल्या टक्क्यांमध्ये अजित पवारांनाच जास्त फायदा झाला असे दिसते. या निकालानंतर एक प्रश्न सतत चर्चेत आहे की काय मराठा मतांचं मूल्य या निवडणुकीनंतर संपलंय का, किंवा मराठा मतांचा प्रभाव शून्य झालाय का? अशा प्रकारचे प्रश्न चर्चेत येण्याचं कारण असं की याच वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा मतांचा मोठा प्रभाव असलेला आपल्याला बघायला मिळाला होता. ज्या मराठवाडा विभागात मराठा आरक्षणाच्या भोवती सुरू असलेल्या आंदोलनाचा फटका लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसला, त्याच मराठवाड्यात 5 महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला फायदा होणं हे अनाकलनीय वाटत आहे. यात दोन फॅक्टर महत्वाचे आहेत. त्यातील पहिला फॅक्टर हा की मराठा मतांच्या विरोधात ओबीसींचे ध्रुवीकरण आणि दुसरा फॅक्टर म्हणजे त्याच मराठा मतांचे विभाजन होय. आपण एक एक करून हे दोन्ही फॅक्टर समजून घेऊया. पहिला फॅक्टर मराठ्यांच्या विरोधात झालेल्या ओबीसी मतांच्या ध्रुवीकरणाचा आहे.
लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा मतांचं ध्रुवीकरण हे महाविकास आघाडीच्या बाजूने झालेलं आपण पाहिलेलं आहे. त्याचा फटका संपूर्ण मराठवाड्यात महायुतीला बसला. लोकसभेत महायुतीची केवळ एकच जागा निवडून आली आणि तीही शिंदेच्या शिवसेनेची. म्हणजे ज्या मतांना महाविकास आघाडीची मोठी ताकद म्हणून बघितले जात होते तीच मतं त्यांची कमजोरी कशी झाली हा एक चिंतनीय विषय आहे. यासाठी आपल्याला उत्तर प्रदेशातील भाजपच्या राजकारणाकडे पाहिलं पाहिजे. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाची ताकद तेथील MY समीकरण म्हणून ओळखले जाते. M म्हणजे मुस्लिम आणि Y म्हणजे यादव. याच मतांच्या जोरावर समाजवादी पक्षाने तिथे अनेकदा सत्ता उपभोगली आहे. तसेच बहुजन समाज पक्षाची ताकद म्हणून अनुसूचित जातींमधील चर्मकार किंवा जाटव मतांकडे बघितले जाते. या दोन्ही पक्षांची जी ताकद समजली जात होती, संघ व भाजपने तीच ताकद त्यांची मोठी कमजोरी बनवली. संघ व भाजपने यादव वगळता ओबीसी व एमबीसी, त्यासोबतच चर्मकार व जाटव वगळता अनुसूचित जातींमधील इतर जातींना आपल्या सोबत घेण्याचे काम केले. ते करत असताना त्यांनी नॉन यादव ओबीसी व नॉन जाटव अनुसूचित जातींच्या लोकांना यादव व जाटव या जातींच्या विरोधात भडकावून त्या प्रतिक्रियेत त्यांच्या मतांचे ध्रुवीकरण केले. तसेच ध्रुवीकरण महाराष्ट्रात केल्याचे दिसते. यात संघ व भाजपने मराठ्यांच्या विरोधात ओबीसींना प्रतिक्रियेमध्ये उभे केले. त्यासाठी भाजपने ओबीसींच्या जवळपास 300 ते 400 बैठकांचे आयोजन केले होते. याचा परिपाक असा झाला की ओबीसी मोठ्या संख्येने भाजपकडे झुकल्याचे दिसून आले. म्हणजे महाविकास आघाडीची एक मोठी ताकद समजल्या जाणाऱ्या मराठा मतांनाच भाजपने त्यांची कमजोरी बनवले. यातून ओबीसींना काय मिळाले किंवा त्यांचा यात किती फायदा झाला हा एक वेगळा प्रश्न आहे. कारण देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात ओबीसी कोणीही नाही. 2 मराठा तर एक ब्राह्मण आहे. यामुळे ओबीसींना राज्यात मोठे पद मिळेल असे काही दिसत नाही. म्हणूनच ओबीसींचा केवळ वापर झाला की काय अशा प्रतिक्रिया आता जनसामान्यात उमटत आहेत. अशातच ज्यांना ओबीसी नेते म्हणून माध्यमांनी प्रोजेक्ट केले ते लक्ष्मण हाके मात्र मंत्रिमंडळातील प्रमुख पदाची मागणी करताना दिसत आहेत. त्यांना तसे मंत्रिपद मिळेल का किंवा महायुती त्यांना ते देईल का हा खरा प्रश्न आहे. यापेक्षाही ओबीसी मतांचा महायुतीने वापर केलाय का या चर्चेवर राज्यातील ओबीसी असे म्हणू शकतात की ओबीसी आरक्षणात मराठा येणार नाही याची खात्री हेच काय ते ओबीसींनी या निवडणुकीतून मिळवले आहे. दुसरा मुद्दा मराठा मतांच्या विभाजनाचा आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने आपली सर्व मते एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली आपण बघितलेली आहेत.
ती तशीच विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा महाविकास आघाडीला मिळू नयेत म्हणून शिंदे व अजित पवार या दोन मराठा नेत्यांना महायुतीने कामाला लावल्याचे दिसते. लोकसभेतही जी एक जागा महायुतीने जिंकली ती ही शिंदेच्या शिवसेनेचीच होती. शिवाय मनोज जरांगे हे महायुतीतील फडणवीस यांनाच निशाणा बनवत असल्याचे व अन्य दोन नेत्यांवर ते काहीच बोलताना दिसले नाहीत. त्याचा परिणाम निवडणुकीतील जातीय समीकरणावर झाला. मराठा मतांचे विभाजन महायुतीतील दोन मराठा नेत्यांच्या पक्षाकडे हे तर झालेच, शिवाय ओबीसींच्या मतांचे ध्रुवीकरण असे समीकरण जुळून आले व राज्यात मोठ्या प्रमाणात महायुतीला समर्थन मिळालेले बघायला मिळाले. महायुतीला मिळालेल्या या अभूतपूर्व यशामागे तिसरा फॅक्टर संघाने घेतलेल्या प्रचारात दिसून आला. संघ लोकसभेच्या निवडणुकीत फारसा सक्रिय नव्हता. याचा अर्थ संघाने लोकसभेच्या वेळी काहीच काम केले नाही असा होत नाही, तर लोकसभेच्या वेळी संघाच्या प्रचारकांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार केला नाही. संघाच्याच काही प्रचारकांकडून मिळालेल्या माहितीनुसार संघ विधानसभेच्या प्रचारात मोठ्या प्रमाणामध्ये उतरला होता, सक्रिय होता. त्यांनी यावेळी सरळ सरळ महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार अगदी घरोघरी जाऊन केला. त्यात त्यांनी जातीयतेच्या पलीकडे जाऊन हिंदू म्हणून मत देण्याचे आवाहन केलेले होते. संघाच्या प्रचारकांनी मोदींच्या एक है तो सेफ है या घोषणेला अगदी शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवले. त्यात मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला केलेल्या एक गठ्ठा मतांच्या प्रतिक्रियेत हिंदू म्हणून मतांचं ध्रुवीकरण केलं. यात संघासोबत महायुती मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचे दिसले. याशिवाय ईव्हीएमच्या कथित गैरवापराचा फायदाही महायुतीला झाला. महायुतीच्या या महाविजयामागे ही चारही प्रमुख कारणे असल्याने आता महाविकास आघाडी यावर कसा तोडगा काढणार हे बघण्यासारखे आहे.